पुणे अपघात प्रकरणी नवी माहिती तपासात पोलिसांच्या हाती आली आहे. आरोपी सुरेंद्र अग्रवालनं ड्रायव्हर गंगाराम पुजारीला गुन्हा स्वतःच्या अंगावर घेण्यासाठी पैशांचा आमिष दाखवलं होतं अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. नातवानं केलेल्या अपघातानंतर आजोबा सुरेंद्र अग्रवालनं दुसऱ्याच दिवशी ड्रायव्हर पुजारीला व्हॉट्सअपवरून अनेक मेसेज केले. दोघांमध्ये झालेल्या चॅटिंगची गुन्हे शाखा चौकशी करणार आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी अरुण म्हेत्रे आपल्या सोबत आहेत. अरुण,
आपल्याला माहित आहे की ड्रायव्हरला किडनॅप करणे किंवा ड्रायव्हरचं अपहरण करून त्याला घरात डांबून ठेवल्याप्रकरणी Vishal Agarwal आणि सुरेंद्र अग्रवाल या दोघांवरती गुन्हा दाखल आहे. ज्या दिवशी घटना घडली होती त्या दिवशी पहाटे, म्हणजे पहाटेनंतर अगदी सकाळपर्यंत सुरेंद्र अग्रवाल आणि जनता फॅमिली ड्रायव्हर या दोघांच्या मध्ये व्हॉट्सअप चॅट झालेला आहे. ड्रायव्हरचा मोबाईल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे आणि त्या मोबाईलमधून दोघांमध्ये जो चॅट त्यामध्ये दिसतोय त्याच्यात प्रामुख्यानं ड्रायव्हरला आमिष दाखवलं जात असल्याचं निष्पन्न होतंय किंवा समोर येत आहे. एकूणच सुरेंद्र अग्रवाल आणि Vishal Agarwal यांनी ड्रायव्हरला कशा पद्धतीनं त्याच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे त्याला आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांच्या मुलाच्या अंगावरचा गुन्हा किंवा त्यांच्या मुलाला वाचवता येईल या दृष्टिकोनाचा प्रयत्न केलेत. पोलीस त्या सगळ्या अंगाने आता तपास करतायत. मोबाईलमध्ये झालेला व्हॉट्सअप चॅट हे देखील त्या दृष्टिकोनातून महत्वाचं ठरणार आहे.
अगदी अरुण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.